हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवारसुद्धा आहे आणि मी सर्व पूजा वगैरे सर्व आवरून आता मी निघलेली आहे लग्नासाठी. तर आज आहे हळद आणि उद्या आहे लग्न. तर खूप सारी धावपळ झाली मला काम आवरूस तर सकाळी सकाळी. आणि हे पाहू शकता, आत्ता मी पोहोचलेली आहे लग्नामध्ये आणि लग्नाच्या लॉन्समध्ये. आणि हे आहे श्रीगोंद्यातील नक्षत्र लॉन्स आणि इथे माझ्या बहिणीच्या मुलाचे लग्न आहे आणि ह्या लग्नासाठी आम्ही आलेलो आहोत. तर इथे आत्ता हळदीचा कार्यक्रम आहे आणि सुंदर असं हे डेकोरेशन झालेलं आहे. हॉलमध्ये सर्व पाहुणे मंडळी, सगळ्या लहानपणीच्या मैत्रिणी, सर्व कोणी माझ्यापेक्षा मोठ्या कोणी छोट्या, अशा माझ्या सर्व मैत्रिणी बालपणीच्या एकत्र झालेल्या आहेत आणि आम्ही आता हळदीचा कार्यक्रम अटेंड करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्वजणी अशा ह्या मैत्रिणी एकत्र झालेल्या आहेत आणि हा क्षण कधीही वाया न घालवा, म्हणजे घालू नका. आणि तुम्ही जरी कोणाचे लग्न असेल तर नक्की जा, कारण अशा आपल्या जुन्या मैत्रिणी, जुने पाहुणे रावळे आपल्याला भेटतात आणि आपली चांगली अशी एक बाइंडिंग होते. आणि ह्यासाठी आपण हा वेळ कधीच वाया घालवायचा नाही आणि थोडा वेळ काढून आपण लग्न अटेंड करायचं असतं. तर तुम्ही पाहू शकता, तसंच मी आज यायचं नव्हतं पण कारण पूजा पण होती, सर्व काही होतं, पण म्हटलं नको आता, कारण ही वेळ परत येणार नाही. मग मी पूजा वगैरे सर्व आवरून सकाळी खूप लवकर उठले, सगळं नैवेद्य वगैरे सर्व केलं आणि मी आलेली आहे इथे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा मी एन्जॉय केलं, कारण खूप दिवसांनी आम्ही एकत्र आलेलो होतो आणि एकत्र आले असल्यामुळे खूप छान असं भारी वाटलं. कारण सर्वजणी कुठे कोण जॉबला, कोण कुठे, कोण कुठे, पुण्याला, मुंबईला, कोणी कुठे, असं सर्व लांबच्या ठिकाणून आलेल्या ह्या मैत्रिणी आहेत आणि सर्वजणी आम्ही एकत्र झालेलो आहोत आणि छान असं मस्त आम्ही एन्जॉय केलं. तर तुम्ही पाहू शकता फोटोशूट केले, खूप सगळेजणी खुश होत्या आणि त्यात मी पण खुश होते. तर पाहू शकता तुम्ही छान अशा कोणी चुलत भावांच्या बायका बिका असं सर्व कोणी खूप सारे हे पाहुणेच होते आणि छान असं आमचा हा कार्यक्रम म्हणजे आम्ही बसलेलो होतो आणि एंगेजमेंटचा कार्यक्रम चालू होता आणि आमचाही फोटोशूटचा कार्यक्रम चालू होता. आणि लग्न म्हटलं का धावपळ येतच असती, पण असं काही नाही, ह्याच्यामध्ये आपली एक छान अशी आठवणही असते आणि ह्या आठवणीच्यासाठीच आपल्याला एकत्र यायचं असतं. तर तुम्ही पाहू शकता, छान असं आम्ही फोटोशूट केले, काही व्हिडिओ काढले आणि आता एंगेजमेंटचा कार्यक्रम चालू आहे. आणि ही आहे नवरी आणि नवरदेव. खूप छान आहे नवरी आणि त्याच्यात नवरदेवही खूप सुंदर आहे. आणि असं हे यांचं एंगेजमेंटचा कार्यक्रम चालू होता आणि आमचा इकडे फोटोशूट, व्हिडिओ काढण्याचा कार्यक्रम चालू होता आणि खूप छान असं आम्ही एन्जॉय केलं आणि नवरदेव नवरीनी केलं. नंतर आम्ही थोड्याशा रील्स काढल्या. तुम्ही पाहू शकता सर्वजणी अशा वेगवेगळ्या. आणि असाच हा माझा हा ब्लॉग मी बनवला, कारण हा आठवणीत राहीन असा हा ब्लॉग आहे. कारण आपण कधीच एकत्र येत नसतो आणि कधीतरी आल्यावर खूप छान मस्त वाटतं. आणि खूप छान सुविधा निघलेल्या आहेत ह्या मोबाईलमुळे. सर्वांची आठवण आपल्या समोर राहते, सगळ्यांचं स्टेटस एकमेकाला दिसतं, कोणाचं काय चाललं आहे, कोणाचं काय चाललं आहे, ह्या मोबाईलच्या थ्रू आपल्याला सर्वांना कळत असतं. खरंच खूप छान होतं. पण काही काळ असाही गेलेला आहे आमचा, टेलिफोनच होता. मी ज्यावेळेस होतो तेव्हा कॉईन बॉक्समध्ये जाऊन फोन करायचा. पण आता सर्व काही कोण कुठे आहे, कोण काय करतं आहे, सर्व काही दिसतं आणि सर्वही त्यांना एकमेकांना सहाय्य करतात. आणि कुणी thanks म्हणतं, कुणी welcome म्हणतं, कुणी काय म्हणतं, सर्व स्टेटस ठेवतात. त्यामुळे असं जवळ असल्यासारखंच वाटतं. जरी लांब असले तरी खूप असं आपण जवळ आहेत असं वाटतं. आणि ह्या हेतूनेच आपण म्हणजे मोबाईल चांगलाही आहे आणि वाईटही आहे, कारण आपण ठरवायचं असतं आपल्याला काय घ्यायचं, चांगलं घ्यायचं की वाईट घ्यायचं, हे आपल्या हातात असतं. असं काही नाही, वाईट आहे असंही म्हणता येणार नाही आणि चांगलं आहे असंही म्हणता येणार नाही. तर हे आजकालची दुनिया म्हणजे मुलं, आपण तर थोडं एन्जॉय करतो, पण छोट्या मुलांना तर हे एक त्यांचं साधनच झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं थोडंसं अभ्यासात दुर्लक्ष होतं, एवढंच आहे. नाही तर पण खूप छान आहे, कारण काही काळापर्यंत मोबाईल नव्हता आणि आता मोबाईल आहे, त्यामुळे सर्व काही आहे. तर आमचे फोटोशूट झाले आणि नंतर आम्ही जेवायला गेलो आणि आजचा हा मेनू जेवणाचा हळदीच्या कार्यक्रमातला होता. आणि पाहू शकता तुम्ही, आम्ही तिकडे हळद चालू होती, आम्ही इकडे आमचं फोटोशूट होतं, कारण त्यांच्या याच्यामध्ये आम्ही गेलोच नाही. आणि नंतर मग सर्वांना हळद लावून दिली आणि लास्ट आम्ही हळदीच्या ठिकाणी गेलो आणि हळद लावली आणि थोडेसे फोटोही शूट केले त्यांच्याबरोबर आणि आम्हीही आमचे फोटोशूट केले, हळद लावल्या एकमेकांना, सर्व काही आम्ही मस्त एन्जॉय केला. हा माझ्या बहिणीचा छोटा मुलगा, मावशी मला पण लावू दे, त्यालाही लावून दिलं, कारण त्याला कोणीच लावून देत नव्हतं आणि त्यामुळे मी त्याच्याशी सोबत थोडीशी हे केली, मस्ती केली. आणि हे पाहू शकता ह्या नणंद भावजाया आहेत कशा एकमेकींना हळद लावतायत. आणि हे पहा, सगळ्यांचंच काही ना काही चालू होतं, एकमेकींना हळद लावणं वगैरे सर्व मस्ती मस्करी करणं आणि थोडंसं असं थोडंसं एन्जॉय करणंही चालू होतं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि काही ते दाजी लोकांनी पण एकमेकांना म्हणजे मेहुण्यांना लावलं आणि असंच चालू होतं. आणि सर्वांनी अशी हळद लावून झालेली आहे. आणि पाहू शकता आम्ही मग त्याच्यानंतर आम्ही थोडंसं फोटो पण परत शूट केले आणि नंतर परत थोड्याशा रील्स काढल्या आणि असं सर्व खूप सुंदर एन्जॉय केला आम्ही. खूप छान वाटलं आणि खूप दिवसांनी भेटलो होतो, खूप दिवसांनी एकत्र आलो होतो. मग नंतर आम्हाला उद्या लग्नसुद्धा होतं आणि लग्नाच्या कार्यक्रमामध्ये तर आधी हळदीचा हा कार्यक्रम झाल्याच्यानंतर लग्न उद्या होतं. तर आम्ही इथे जवळजवळ ह्या लॉन्समध्ये 11 वाजेपर्यंत होतो. 10:30, खूप उशीर झाला होता हळदीला, त्यामुळे 10:30पर्यंत तर जेवणच चालू होते, 10:30 11पर्यंत. आणि तिथून पुढे आम्ही सर्व हे आमचं काम झालं. हे पहा, यांना कोणी सापडत नव्हतं तर हे दोघं एकमेकालाच लावत होते हळद आणि कोणी सगळे आपापल्या मस्तीमध्ये गुंग होते आणि मुलंही छान असे एन्जॉय करत होते. आम्ही पण केलं छान असं एन्जॉय. आणि पाहू शकता तुम्ही हे दोघं साळा कसे एकमेकांना लावतायत आणि यांची पण खूप मस्करी चालली होती. आणि नंतर आम्ही ह्या नवरदेव नवरीबरोबर थोडेसे फोटोशूट केले, थोडा व्हिडिओ काढला आणि त्यांनाही आम्ही हळद लावली. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसती जोडी. आणि मग थोडीशी परत आम्ही एक रील्स काढली. आमचं हे चालूच होतं. आता 2 दिवस आमचं हेच काम होणार आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं सगळ्यांनी एन्जॉय करून मग रील्स काढली. मग हे पण छोटेसे होते, यांनाही थोडंसं हे केलं, त्यांना बी व्हिडिओमध्ये यायचं होतं. आणि नंतर आम्ही डान्स केला थोडासा. आणि डान्स केल्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही काही लाजत होत्या, काहींना म्हणजे लाज वाटत होती कारण माणसंही होती, पण काही नाही, सर्व आपलेच पाहुणे रावळे होते, असं काही नाही. थोडंसं एन्जॉय करावंच लागतं, कारण एन्जॉय नाही केलं तर काय कामाचं नाही, कारण आपलं हे जीवन एकदाच आहे आणि आपण एकदाच येणार आहोत, नंतर हे आयुष्य परत कधीच नाही आणि कधी काय होईल हेही सांगता येत नाही. आणि त्यामुळे थोडंसं आपण हे असं एन्जॉय केलंच पाहिजे कुठे एकत्र आलं तर. आणि खूप सुंदर हे जीवन आहे, जर जगलं तर खूप छान आहे. आणि म्हणजे जर टेन्शनमध्येच राहिलं तर खूप वाईट पण आहे, त्यापेक्षा चांगलं म्हणूनच जगायचं आणि चांगलं म्हणूनच एन्जॉय करायचं. तर तुम्ही पाहू शकता असा हा आमचा कार्यक्रम झाला आणि पार पडला. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी थोड्या थोड्या क्लिप घेतलेल्या आहे, पूर्ण डिटेल व्हिडिओ घेतलेला नाही, कारण मोठा व्हिडिओ म्हणजे डिटेल व्हिडिओ घेतला तर खूप मोठा होईल, त्यामुळे थोडं थोडंच घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि पाहू शकता नवरदेवाचा भाऊसुद्धा खूप छान नाचतोय. सगळ्या बहिणी, मावशा, आत्या सर्व काही नाचत होत्या, एन्जॉय करत होत्या. आणि लग्न म्हटलं तर एन्जॉय असतंच. आणि तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्वजणी नाचत होत्या. आणि हे पाहू शकता काही ह्या दोघा जोडींचं तर यांचं स्वतःचं पण चाललं होतं. आणि ही म्हणत होती सगळ्यांना घेऊन नाचा, पण कोणी लाजत असल्यामुळे हिला लाज नव्हती वाटत, ही मस्त एन्जॉय करत होती. आणि कारण तुम्ही सांगू का, तुम्हाला सांगू का, ज्या मिस नवऱ्यांना आवडतं ना नाचायला, त्यांच्या बायकांना घेऊनसुद्धा नाचतात आणि त्या खूप नाचण्यात छान एन्जॉय करतात. पाहू शकता तुम्ही हे दोघंजण जोडी कशी नाचतायत आणि त्यांनी फुल एन्जॉय केला. आणि ही नवरदेवाची मावशी आहे आणि छान असं त्यांचं चाललं होतं मस्त. म्हणजे आम्ही पण मावशा आहोत, पण आम्ही जरा ही जरा सख्खी मावशी आहे आणि त्यामुळे तिचं जरा तोरा वेगळाच होता, छान होता पण. आणि असे आम्ही फोटो काढले आणि बाय, नेक्स्ट भेटू.